मंडई आणली.
तीन.
चला मंडई आणली एवढ्या दोन पिशव्या भरून आणि खूप महाग आहे बरं का, पण चला तुम्हाला दाखवते काय काय आणले ती ताजी ताजी मंडई. आणि सगळ्यात पहिले ना तर घरचा वानवळा दाखवते. ह्यात माहेरी गेलेली ना, ह्यात छान अशा गवारच्या शेंगा दिल्यात आणि ह्यात काय दिलंय, मुळे आणि चाकवटची भाजी. चला तुम्हाला सगळं दाखवते आता काय आहे ते. बंद कर.
केला.
मी छान दिसते का?
हम्म. चालू आहे.
मेथीची भाजी आणली छान, पहा किती अशी ताजी ताजी आहे. आणि मी नेहमी ना ताजी ताजी संध्याकाळच्याच मंडईला जात असते. चार वाजताच्या आमच्या इथं ना चार वाजता मंडई भरती, शेतकरी बसतात ना, मग तिथं ताजी ताजी मंडई भेटती. तर पहा किती सुंदर अशी ताजी ताजी मंडई, तीस रुपयाला एक, अशा साठ रुपयाच्या दोन आणल्या. पहा, आणि खूप मोठी पण बांधली, छान आहे आणि खायला आवडते आणि एकदम सुंदर आहे. आणि अशी थोडी निर निबर निबर भाजी आणलेला खायला छान लागते, पण अशी एकदम सुंदर अशी हिरवी हिरवी आणली. हा फ्लावर तो पण तीसचा अर्धा आहे, सगळं महाग आहे बरं का. असं थोडंच आणलंय फ्लावर. टोमॅटो आणलेत एक किलो. टोमॅटो पण काहीतरी तीस का चाळीस रुपये, नाही साठ रुपये किलो, साठ रुपये महाग आहेत. आमच्या शेतात आहे झाडं, एक दोन एक दोन गावतात, पण कसं आहे ना हे लागतात ना सारखं पनीर वगैरे करायला, म्हणून असे टोमॅटो आणले तेवढे एक किलो टोमॅटो. ही सगळ्यांच्या आवडीची भाजी. ह्यावेळेस मिळाल्यात शेंगा, मग एकदाच घेऊन आले. काय म्हणतात त्याला, वाटाण्याच्या शेंगा पहा हिरव्या एकदम छान अशा आहेत. आणि ह्या किती रुपयाच्यात माहिती आहे का, एकशे साठ रुपयाच्या एक किलो, एकशे साठ. पण आवडतात ना, आणि अशा भरगच्च आहेत पहा एकदम अशा छान आहेत. आणि अशा कोरड्या खायला पण छान लागतात. म्हणून आणलं ते एक किलोच आणल्या. आता त्या सोलायच्या आणि डीप फ्रीजमध्ये ठेवायच्या, जेव्हा लागेल तेव्हा त्याची भाजी करू शकतो, म्हणून अशा आणल्या. आणि नेहमी मी काय करत असते, अशा कॅरी बॅगी पण नेत असते बरं का. त्यांच्या शेतकऱ्यांकडे पण असतात, पण घरनं पण घेऊन जात असते. मग सगळ्या भाज्यांना अशा एकत्र होत नाही, जे जास्त किचकट कामाचं आहे ना ते मग मी अशा त्यासाठी कॅरी बॅगमध्ये आणत असते. ही बघा घेवडीची शेंग आहे, तर ही पण चाळीस रुपये पावशेर, तर सत्तर रुपयाला अर्धा भेटली, मग घेऊन आली छान अशी. ह्याची पण भाजी खूप छान होती खायला आणि एकदम सगळं ताजं ताजं आहे बरं का. भोपळा वीस रुपयाला पहा, पहिला दहा रुपयाला एवढा मोठा भेटायचा, आता हा वीस रुपयाला, सगळं महाग आहे.
हे आलं साठ रुपयाला पावशेर, पण खूप छान आहे, एकदम ताजं ताजं होतं तिथं आणि आलं खूप लागतं बरं का, त्यामुळं मग आणले. आधीचं पण होतं शिल्लक, नेहमी सारखं सारखं आलं लागतं. हे पहा किती सुंदर असं एकदम ताजं ताजं. आता आमच्या शेतात पण लावले, तुम्हाला एखाद्या दिवशी सगळं माझं किचन गार्डन दाखवून सुंदर असं तर सगळं आले त्यामध्ये दाखवील. तर सध्या आता कोथ कोथिंबीर पण टाकली शेतात, मेथीची भाजी पण आहे, टोमॅटो पण आहे, वांग्याची तर सगळे झाड आहेत, पण थंडीत ना जास्त लागत नाही ना, आणि असे थोडे थोडेच लावलेत ना, आता विकत आणले. वांगी आणले, वांगी पावशेरच आणले. आता पहिल्यासारखी वांगी राहतच नाही, असे काळे पडतात ना, म्हणून मग एवढीच आणली. छान अशी हिरवी बघा किती ताजी ताजी आहेत. मोठे मोठे बटाटे आणलेत फिंगर चिप्सला, बारके होते पण मोठ्या बटाट्यांचं फिंगर चिप्स चांगलं होतं ना, मग म्हटलं चला घेऊन टाकू, सारखे फिंगर चिप्स लागतात म्हणून मग आणले एक किलो. ही काकडी छान आहे, काकडी ताजी ताजी एकदम अशी. त्या मावशी म्हणल्या आत्ताच आली, मग अशी घेतली. गाजर पण घ्यायचं होतं पण एवढं मला चांगलं वाटलं नाही म्हणून गाजर घेतलं नाही. ही दीड किलो आणली आहे. आणि ही वानवळ आहे छान, किती कवळी गवार आहे बघ, किती सुंदर आहे. माहेरी गेलेली तिथनं असा वानवळा आला आणि ते पिशवी ठेवली, लगेच मंडईला गेली. कसं आहे ना, सारखी मंडई लागते ना, डब्बे वगैरे करावं लागतात ना, त्यासाठी ला लावले. आता ह्यातलं तर ना निम्मं साहित्य आम्ही घरची घरीच लावले, तर सध्या लावल्यामुळे ते अजून छोटे छोटे ना, म्हणून ही आता ह्यामध्ये काय आहे काय हो, मुळं ही भाजी दिली बा, किती छान असं चुलतीने दिली आहे. त्यांच्या इकडे गेलते ना मी, तर त्यांनी अशी ही करडीची भाजी आणि हे मुळे दिले पहा असे. तर शेतात राहिल्यानंतर हीच एक मज्जा असते बरं का, शेतातलं पण ताजं ताजं खाता येतं आणि जे नसेल ते मंडईवरनं आणत असतो, पण ना नेहमी मंडई ना शेतकऱ्याकडनं घेते बरं का, असं कधीच व्यापाऱ्याकडनं मंडई घेत नाही. शेतकऱ्याकडे कसं एकदम ताजा ताजा माल असतो, ते शेतातला काढतात आणि असं लगेच विकायला बसतात. आणि ॲक्च्युली आमच्या शेतातच सगळं असतं, पण आता छोटं छोटं आहे. एखाद्या दिवशी ना छान असं सुंदर माझ्या छोट्याशा किचन गार्डनचा व्हिडिओ करील. एकदम आल्यापासून लावले मी माझ्या शेतामध्ये, एकदम सुंदर असा एखाद्या दिवशी दाखवेल. तर एवढी अशी मंडई आणली पहा आता. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. तर व्हिडिओ कसे वाटतात ना ते कमेंटद्वारे नक्की कळवत जा, आणि ना एक लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.